नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मिसळ पाव करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी गावरानी मठ वापरलेले आहेत. एक मोठी वाटी मटकी, मोड आलेले मटकी आता आपण कढाई तापवायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा जिरे. आता आपण मटकी शिजून घेऊ. मीठ आणि हळद टाकून मटकी चांगली शिजून घेऊ, म्हणजे मटकीचा जो उग्रट वास असतो तो कमी होतो. अशा पद्धतीने मिसळ बनवली तर चवीला खूप छान लागते. आता त्याच्यामध्ये मटकी टाकलेली आहे. आता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ परत मिक्स करून घेऊ. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि दहा मिनटं मटकी चांगली शिजू द्यायची. हॉटेलपेक्षा पण भारी आपण घरच्या घरी मिसळ बनवू शकतो. अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी खान्देशी मिसळ. हे बघा, आता एका कढईमध्ये खोबरे चांगलं भाजून घेऊ. खोबऱ्याचे बारीक काप केलेले आहेत. एक मोठा कांदा, दहा बारा पाकळ्या लसूण, आल्याचा तुकडा, एक टोमॅटो बारीक कापलेला, कोथिंबीर. आता तेल टाकून थोडंसं खोबरं भाजून घेऊ. आता खोबरं पण भाजून तयार झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि खोबऱ्याचं वाटण बनवून घेऊ. सुक्कं खोबरं घ्यायचं. आता खोबऱ्याचं वाटण आपण मिक्सरला बनवून घेऊ. खोबऱ्याचं वाटण झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचा घरगुती मसाला, खानदेशी मसाला. आता त्याच्यामध्ये दहा बारा पाकळ्या लसूण, आल्याचा तुकडा मिक्सरमध्ये फिरून घेऊ आणि सुक्का मसाला तयार करून घेऊ. बघा, आपला सुक्का मसाला तयार झालेला आहे. आता आपण आपली मटकी पण शिजून तयार झालेली आहे. आता मटकी एका भांड्यामध्ये काढून घेऊ. मटकीला मोड कसे आणायचे त्याची पण रेसिपी तु तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल.
हे बघा, आता ही मटकी काढून घेऊ. आता परत कढाई तापवायला ठेवलेली आहे. त्याच कढाईमध्ये आपण भाजी बनवून घेऊ. दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, करून बघा. आता कांदा पण ब्राऊन झालेला आहे. आता त्याच्यामध्ये बारीक कापलेले टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटो चांगला मऊ होरे होईपर्यंत शिजून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो आंबटपणा असतो तो कमी होतो आणि रश्श्याला चांगली चव येते. आता त्याच्यामध्ये आपला सुक्कं वाटण टाकून घ्यायचं. सुका मसाला वाटला म्हणजे भाजीला खूप छान चव येते आणि तरी पण छान येते. आता परत परतून घेऊ. चांगला खरपूस तळून घ्यायचा, कच्चापणा अजिबात ठेवायचा नाही. आता मसाला चांगला खरपूस तळलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तेल सुटेपर्यंत मसाला परतवायचा. झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत तसंच राहू द्यायचं कमी गॅसवर, म्हणजे मिसळला खूप छान तरी येते. हे बघा किती छान तरी आलेली आहे. आता मसाला पण आपला चांगला खरपूस तळून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये शिजवलेली मटकी टाकून घेऊ. आता मटकी टाकलेली आहे, परत मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे, कमी जास्त. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर जास्त पाणी टाकायचं. अर्धा चमचा मीठ, आपण मटकीमध्ये पण थोडंसं मीठ वापरलेलं होतं, आता भाजीमध्ये थोडंसं कमी टाकायचं. वरून बारीक कापलेली कोथिंबीर. हे बघा आपली मिसळ तयार झालेली आहे. किती रंग पण किती छान आलेला आहे. हॉटेलपेक्षा पण भारी चव या मिसळला येते.
हे बघा किती छान दिसत आहे. आता थोडंसं पाच मिनटं शिजू द्यायचं आणि झाकण असं अर्धवटच ठेवायचं, म्हणजे तरी छान येते. झाकण पूर्ण ठेवलं तर तरी येत नाही, वाफ कोंडली जाते, मग ते तरी रशामध्ये मिक्स होऊन जाते. आता एका डिशमध्ये आपण मिसळ काढून घेऊ. आता पाव, त्याच्यासोबत गरमागरम मिसळ, बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, फरसाण, दही, निंबू आणि वरून थोडीशी बारीक शेव टाकायची, थोडासा कांदा टाकायचा आणि गरमागरम मिसळ खायला द्यायची. वाव, किती छान, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.